जयशंकर मित्रांनो, मी मोरया सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, बरेच दिवस झालं मी बैलगाडा शर्यतीचा व्हिडिओ बनवलं नाहीत माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर बऱ्याच जणांना वाटलं असेल की भाऊ आता व्हिडिओ का बनवत नाही आणि व्हिडिओ का बंद केल्यात. तर त्यांना मला सांगायचं मित्रांनो, हो का, की ही दिसतंय का, हो का, ही कुत्र्याचं पिल्लू मित्रांनो. तर ह्या पिल्लाच्या तोंडावरून कुणीतरी गाडी घातली होती मित्रांनो. सगळं त्याचं तोंड रक्ताने भरलं होतं, तरपडत होतं. आणि मग हे पिल्लू मला तिथं यात्रा होती खंडोबाची बरडमध्ये, तर तिथं जवळजवळ 300-400 पब्लिक होतं आणि संध्याकाळचा जाळ केला होता आणि त्या जाळाच्या कडेला ही कुत्रं तरपडत होतं. आणि बघा ना, आता माणसांमध्ये माणुसकी आहे का, तर त्याच्यातील एका पण माणसाचं म्हणजे डेअरिंग झालं नाही की ह्याला दवाखान्यात न्यावं, काय करावं. आणि मी तिथं गेलो, यात्रेचा कार्यक्रम असतो पाहिला आणि मला खूप वाईट वाटलं की कुत्र्याचं पिल्लू तिथं तरपडतंय आणि भरपूर माणसं त्या ठिकाणी पाहतायत त्याला, भरपूर माणसं त्या ठिकाणी त्याला पाहतायत, पण कुणाच्यात पण माणुसकी नव्हती मित्रांनो की त्याला दवाखान्यात न्यावं म्हणून. मग मी स्वतः आणि गुणावऱ्यातला एक मित्र होता, बागेवाडीतील पोलीस होते आणि अजून एक जण होता, आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की ह्याला दवाखान्यात न्यायचं. रातच्या 11 वाजता मित्रांनो कुत्र्याच्या पिल्लाला दवाखान्यात नेलं बघा. डॉक्टरने इंजेक्शन वगैरे दिलं, पण डॉक्टर त्याच दिवशी म्हणला की आता हे पिल्लू काय वाचणार नाही, ह्याला कुठंतरी ठेवा. पण मी असा विचार केला की कुठंतरी ठेवण्यापेक्षा मी माझ्या घरीच घेऊन जातो म्हटलं आणि मी काळजी घेतो. तर डॉक्टरने एका दिवसाचीच गॅरंटी दिली होती मित्रांनो. हे पिल्लू 12-13 दिवस झालं मित्रांनो मी जगावलंय बघा. मग आता विषय असा झाला की डॉक्टर तर म्हणला होता जगणार नाही, तर गावातल्या दवाखान्यात पण बऱ्याचशा डॉक्टरांना दाखवले, त्यांनी पण इंजेक्शन वगैरे दिली, पण हातपाय वगैरे हलवायला लागले. 2 दिवस तर हातपाय हलवत नव्हतं, डोळं उघडत नव्हतं. नंतर ना मग मी ह्याला ठरवलं की फलटणच्या दवाखान्यात न्यायचं. फलटणच्या दवाखान्यात नेलं, डॉक्टर म्हणले चान्सेस कमी आहेत, पण बघू आपण प्रयत्न करून. मग त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलं, औषधं दिली मित्रांनो. आणि त्याची मानस फ्रॅक्चर असेल 100%, तर मानाला पट्टी लावली मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हो का मित्रांनो, अशा प्रकारची पट्टी लावली मानाला, हो का, दिसतंय का तुम्हाला? आणि खरंच खूप वाईट आहे की मला एवढंच सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही जेव्हा ड्रायव्हिंग करताना रोडवरून तेव्हा कोणत्याही जीवाला हानी पोचणार नाही याची काळजी घेत जावं. आता ज्याने कोणी ह्या पिल्लाला गाडी धडकवली ना, त्या माणसाचं काम होतं की ह्याला दवाखान्यात जाऊन नीट करायचं, कारण की ह्यांच्यावरती लक्ष कोण देणार मला तुम्ही सांगा ना. मग ज्या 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 कोणाकडून ही घटना घडली कमीत कमी त्याने हॉस्पिटलमध्ये तरी न्यायला पाहिजे होतं मित्रांनो. तर घरातील एका माणसाची ज्या पद्धतीने काळजी घेतात ना त्याच पद्धतीने मी ह्याची काळजी घेतो आणि बाकीचे व्हिडिओ बनवण्यापेक्षा मला ह्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि जर समजा हा व्हिडिओ एखाद्या डॉक्टरपर्यंत गेला की मुख्य प्राण्यांचं डॉक्टर आहे, तर त्यांनी 100% मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. आणि मला हे पिल्लू मित्रांनो नीट करायचं आहे, कारण की हे जर असं झोपून राहिलं तर अवघड आहे. कमीत कमी नीट झालं तर इकडं तिकडं जाऊन व्यवस्थित ते त्याचं आयुष्य जगू शकतं. आणि ह्याला तर मीच सांभाळणार आहे शेवटपर्यंत, कुठं सोडणार नाही. परंतु मनाला खूप वाईट वाटलं की एवढी पण कशी काय नीच पातळीची माणसं आहेत ह्या दुनियात की एखादं पिल्लू रस्त्यावरती तरफडतंय तर त्याला दवाखान्यात न्यायची सुद्धा कोणाची दानत नाही मित्रांनो. तर आयुष्यात चांगलं कर्म करा, त्याचं नक्कीच चांगलं फळ भेटेल मित्रांनो. म्हणजे नक्की चांगलं फळ भेटेल म्हणून मी ह्याला घरी आणलं नाही, तर ह्याचा जीव वाचावा म्हणून मी ह्याला आमच्या घरी आणलं आहे. ह्याचा दवाखाना चालला आहे मित्रांनो. खरंच खूप वाईट वाटलं की अक्षरशः मलाच एवढं वाईट वाटलं का नाही काय तुम्हाला सांगायचं की अक्षरशः ज्या दिवशी आणलं त्या दिवशी तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मित्रांनो त्याला तासा तासाला ORSची पावडर पाजतोय मित्रांनो आणि मेडिसिन पण पाजतोय, दवाखान्यातील औषधं पाजतोय. पण मनात एक जिद्द ठेवली की यार किती पण पैसे जाऊ दे, पण हे पिल्लाला नीट करायचं. आता फलटणचे डॉक्टर म्हटलेत की रिस्पॉन्स कसा येतोय कसा नाही बघून आता शिरवळच्या दवाखान्यात त्याला न्यावं लागेल. तर आता माझं यूट्यूबचं पण पेमेंट येईल मित्रांनो 21 ते 26 तारखेला. मग किती पण पैसे जाऊ द्या कुत्र्याला, ह्या पिल्लाला, पण ते पैसे ह्याचा जीव वाचवण्यासाठीच मित्रांनो मी खर्च करणार, कारण की त्या पैशाची हाजामाजा करून जो जो आनंद भेटणार नाही तो आनंद ह्याचा जीव वाचवण्यात भेटेल मित्रांनो. जय शंकर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.